नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhishek Bawne Vidarbha pattern Academy आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस साठी शिपाई व हमाल हे परीक्षा टीसीएस आणि आयबीपीएस पद्धतीने घेतली जाणार आहे. तर त्या पद्धतीनुसार प्रश्नपत्रिका संच पहिला आपण आणलेला आहे. हे अति महत्त्वाचे प्रश्न तुम्ही सोडवून घ्या मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर वळूया आपल्या प्रश्नाकडे. तर पहिला प्रश्न या ठिकाणी बघू शकता तुम्ही. पहिला प्रश्न काय म्हणतो आहे? पहिला प्रश्न, विद्युत प्रवाहाच्या एककास काय म्हणतात? विद्युत प्रवाहाच्या एककास काय म्हणतात? याचे उत्तर सांगायचे आहे तुम्हाला. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, विद्युत प्रवाहाच्या एककास कुलोम असे म्हणतात. काय म्हणतात? कुलोम असे म्हणतात. दुसरा प्रश्न बघा काय आहे, सरडा साप मगर कासव, सरडा साप मगर कासव यांचा समावेश पुढीलपैकी कोणत्या वर्गात होतो? यांचा समावेश पुढीलपैकी कोणत्या वर्गात होतो असं विचारलेलं आहे. तर याचं योग्य उत्तर तुम्हाला सांगायचं मित्र हो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सरीसृप वर्ग. सरडा साप मगर यांचा समावेश सरीसृप वर्ग यामध्ये होत असतो, लक्षात ठेवायचं आहे. तिसरा प्रश्न बघा काय म्हणतो आहे, एक बीजपत्री नसलेली वनस्पती सांगा. एक बीजपत्री नसलेली वनस्पती सांगायची आहे. एक बीजपत्री नसलेली वनस्पती. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, वटाणा हे एक बीजपत्री नसलेली वनस्पती आहे, लक्षात ठेवायचं आहे. चौथा प्रश्न बघा, रिकामी जागामुळे दुधाचा रंग पांढरा असतो. रिकामी जागामुळे दुधाचा रंग पांढरा असतो. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, केसिनमुळे दुधाचा रंग पांढरा असतो. पाचवा प्रश्न बघा काय म्हणतो आहे, आझाद हिंद सेनेचे हंगामी सरकार कुठे स्थापन झाले होते? आझाद हिंद सेनेचे हंगामी सरकार कुठे स्थापन झाले होते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सिंगापूर या ठिकाणी आझाद हिंद सेनेचे हंगामी सरकार स्थापन झाले होते. सहावा प्रश्न बघू शकता, न्यू इंडिया कॉमनवेल्थ ही वृत्तपत्रे कोणाची होती? न्यू इंडिया कॉमनवेल्थ ही वृत्तपत्रे कोणाची होती? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, ॲनी बेझंट यांची ही न्यू इंडिया आणि कॉमनवेल्थ हे वृत्तपत्र होती. सातवा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, कोणत्या अधिवेशनादरम्यान जहाल व महाड यांच्यामध्ये फूट पडली? कोणत्या अधिवेशनादरम्यान जहाल व मवाड यांच्यामध्ये फूट पडली? तर त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सुरत या अधिवेशनामध्ये जहाल व मवाड यांच्यामध्ये फूट पडली होती. आठवा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, दयानंद अँग्लो वैदिक कॉलेजची स्थापना, दयानंद अँग्लो वैदिक कॉलेजची स्थापना अठराशे एकोणनव्वद मध्ये कोणी केली? दयानंद अँग्लो वैदिक कॉलेजची स्थापना अठराशे एकोणनव्वद मध्ये कोणी केली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, लाला हंसराज यांनी दयानंद अँग्लो वैदिक कॉलेजची स्थापना अठराशे एकोणनव्वद मध्ये केली होती. नववा प्रश्न बघा, पहिला दिल्ली दरबार अठराशे सत्याहत्तर मध्ये कोणी भरवला होता? पहिला दिल्ली दरबार अठराशे सत्याहत्तर मध्ये कोणी भरवला होता? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, लॉर्ड लिटन यांनी पहिला दरबार अठराशे सत्याहत्तर मध्ये भरविला होता. प्रश्न क्रमांक दहा बघा, अठराशे एकेचाळीस मध्ये प्रभाकर नावाचे साप्ताहिक पुढीलपैकी कोणी सुरू केले होते? अठराशे एकेचाळीस मध्ये प्रभाकर नावाचे साप्ताहिक पुढीलपैकी कोणी सुरू केले होते?
तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन गोविंद विठ्ठल कुंडे. यांचं उत्तर आहे गोविंद विठ्ठल कुंटे हे असे उत्तर आहे. यांनाच भाऊ महाजन सुद्धा म्हणतात, यांनाच भाऊ महाजन असं सुद्धा म्हटलं जातं, लक्षात घ्या. अकराव्या क्रमांकाचा प्रश्न बघा, टिळक स्वराज्य फंडाची स्थापना कोणी केली होती? टिळक स्वराज्य फंडाची स्थापना कोणी केली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन महात्मा गांधी यांनी टिळक स्वराज्य फंडाची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक बारा बघा, विजयानंद थिएटर नाशिक येथील कार्यक्रमात जॅक्सनचा वध कोणी केला होता? विजयानंद थिएटर नाशिक येथील कार्यक्रमात जॅक्सनचा वध कोणी केला होता? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन अनंत लक्ष्मण कान्होरे यांनी नाशिकच्या कलेक्टर जॅक्सन याचा वध केला होता. तेराव्या क्रमांकाचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्य बियाणे मंडळाची स्थापना केव्हा झाली? महाराष्ट्र राज्य बियाणे मंडळाची स्थापना केव्हा झाली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे शहात्तर मध्ये महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाची स्थापना करण्यात आली. चौदावा प्रश्न या ठिकाणी बघू शकता, उत्तर पश्चिम रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? उत्तर पश्चिम रेल्वेचे मुख्यालय कोठे आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार जयपूर या ठिकाणी उत्तर पश्चिम रेल्वेचे मुख्यालय स्थित आहे. पंधराव्या क्रमांकाचा प्रश्न बघा, पर्यावरण संतुलनासाठी वनांचे कमीत कमी प्रमाण किती टक्के असावे? पर्यावरण संतुलनासाठी वनांचे प्रमाण कमीत कमी किती असावे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन वनांचे प्रमाण कमीत कमी तेहतीस टक्के असावे. सोळावा प्रश्न बघू शकता, महाराष्ट्र शासनाने अति मागास म्हणून जाहीर केलेल्या जमातीपैकी कातकरी नावाची जमात पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आढळते? महाराष्ट्र शासनाने अति मागास म्हणून जाहीर केलेल्या जमातीपैकी कातकरी नावाची जमात पुढीलपैकी कोठे आढळते, कोणत्या जिल्ह्यात आढळते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार रायगड या जिल्ह्यामध्ये आढळत असते. याचबरोबर रायगड बरोबर तुम्ही ठाणे जिल्हा सुद्धा लक्षात ठेवावा, ठाणे जिल्ह्यामध्ये सुद्धा कातकरी जमात ही मोठ्या प्रमाणात आढळत असते. सतरावा प्रश्न बघा, अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या शहराला ओळखले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन जळगाव जिल्ह्याला अजिंठा लेण्याचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाते. अठराव्या क्रमांकाचा प्रश्न बघा, बेडसा भाजे ही लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? बेडसा भाजे ही लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन पुणे या जिल्ह्यामध्ये बेडसा आणि भाजे ही लेणी स्थित आहे. एकोणीसवा क्रमांक बघा, पुढीलपैकी कोणती वास्तू अहमदनगर जिल्ह्यात आहे? पुढीलपैकी कोणती वास्तू अहमदनगर जिल्ह्यात आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन चांद बीबी का महल हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये स्थित आहे.
प्रश्न क्रमांक वीस पहा, खालीलपैकी सर्वात जुनी लेणी महाराष्ट्रातील कोणती आहे? खालीलपैकी सर्वात जुनी लेणी महाराष्ट्रातील कोणती आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, पितळखोरा लेणी ही महाराष्ट्रातील सर्वात जुनी लेणी आहे. एकविसावा प्रश्न बघा, पांढऱ्या हत्तीचा देश म्हणून कोणत्या देशाला ओळखले जाते? पांढऱ्या हत्तीचा देश असे कोणत्या देशाला म्हटले जाते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, थायलंड या देशाला म्हटले जाते. बावीसावा प्रश्न बघा, उठी उठी गोपाळा या गीताचे कवी कोण आहेत? उठी उठी गोपाळा या गीताचे कवी कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, उठी उठी गोपाळा या गीताचे कवी होनाजी बाड हे आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, माजलगाव नावाचे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवर बीड जिल्ह्यात बांधले आहे? माजलगाव नावाचे धरण पुढीलपैकी कोणत्या नदीवर बीड जिल्ह्यामध्ये बांधले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, सिंदफणा नदीवर माजलगाव नावाचे धरण बीड जिल्ह्यात बांधले आहे. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, नोबेल पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? नोबेल पुरस्काराची सुरुवात केव्हा झाली? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, एकोणीसशे एक मध्ये नोबेल पुरस्काराची सुरुवात करण्यात आली. पंचवीसव्या क्रमांकाचा प्रश्न बघा, रेड क्रॉस या आपत्कालीन परिस्थितीमध्ये वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? रेड क्रॉस या आपत्कालीन परिस्थितीत वैद्यकीय सेवा पुरवणाऱ्या संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, जिनेवा या ठिकाणी रेड क्रॉसचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, भारतातील पहिली महिला महापौर होण्याचा मान पुढीलपैकी कोणी मिळवला आहे? भारतातील पहिली महिला महापौर होण्याचा मान पुढीलपैकी कोणी मिळवला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, अरुणा असफ अली यांनी भारतातील पहिली महिला महापौर होण्याचा मान मिळवला आहे. क्रमांक सत्तावीस बघा, लज्जा शोध फ्रेंच लवर ह्या प्रसिद्ध साहित्यकृती पुढीलपैकी कोणाच्या आहेत? लज्जा शोध फ्रेंच लवर ह्या प्रसिद्ध साहित्यकृती पुढीलपैकी कोणाच्या आहेत? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, तस्लीमा नसरीन यांचे आहेत. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, अठरा एप्रिल हा दिवस पुढीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? अठरा एप्रिल हा दिवस पुढीलपैकी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, आंतरराष्ट्रीय वारसा दिन म्हणून अठरा एप्रिल हा दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, पुढीलपैकी कोणत्या क्षेत्राचा समावेश प्राथमिक क्षेत्रात होत नाही? पुढीलपैकी कोणत्या क्षेत्राचा समावेश प्राथमिक क्षेत्रात होत नाही? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, व्यापार याचा समावेश प्राथमिक क्षेत्रात होत नाही. प्रश्न क्रमांक तीस बघा, झूम नावाची स्थलांतरित शेती पुढीलपैकी कुठे केली जाते? झूम नावाची स्थलांतरित शेती पुढीलपैकी कुठे केली जाते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, आसाम या राज्यामध्ये केली जाते.